हाताना आतमध्ये घ्यायचा आहे आणि पुन्हा या. इनहेल, श्वास भरता भरता डोळे बंद, रिलॅक्स युअरसेल्फ. पुन्हा या. One more time, relax. या पुन्हा. Okay, relax. दोन्ही हातांना रिलॅक्स करा. दोन्ही हातांना रिलॅक्स. दोन्ही हाताचे पंजे समोर ओपन करा, साईडला घ्या, पुढे पुश करूया. 1, दंडासन. आता अष्टांगासन. नी, एल्बो, चेस्ट आणि chin touch. Toe flat bhujangasana. Inhale, exhale trikonasana. Upper body मागे पुश करायची आहे. लेफ्ट लेग पुढे घ्या. इनहेल करत मानवर, राईट लेग पुढे. Exhale, both leg join and inhale up. Exhale, हात नमस्ते position.
Hello ma'am, good morning.
हा, बोला ना. गुड मॉर्निंग साक्षी मॅम, बोला.
हा, खूप चांगलं वाटलं. असं खूप शांत वाटलं थोडंफार. आणि मी खूप असं मला वाटतं की करायला पाहिजे, पण ते मला जमतच नाही. म्हणजे खूप डिस्टर्बन्स येतो आणि आज कसं तुम्ही घेत होतात त्याच्यामुळे ते कंटिन्यू शांत बसायलाच लागलं. काही डिस्टर्बन्स नाही, काही नाही. खूपच म्हणजे असं एक रिलॅक्सेशन वाटतंय.
हा, मेडिटेशनमुळे असंच होतं.
आणि जे ब्रीदिंग इन आउट जर आपण कंटिन्यू करत होतो ना, त्याच्याने डिस्टर्बन्स येतच नव्हता. म्हणजे फुल्ली कॉन्सन्ट्रेट होत
हा, म्हणजे दुसरे विचार येत नाहीत म्हणून गायडेड मेडिटेशनचा हा फायदा होतो की आपण ब्रिदिंगवर कॉन्सन्ट्रेट करतो, त्यामुळे दुसरे विचार येत नाहीत. नाहीतर आपण असंच बसलो, म्युझिक लावून जरी बसलो तरी थोड्या वेळाने दुसरे विचार येतात आणि मग आपलं लक्ष दुसरीकडे जातं.
येत नाही. हा,
मग थोड्या वेळाने आठवतं आणि मेडिटेशन करतोय, असं होतं.
एक्झॅक्टली. हा.
सो हा थोडा फायदा होतो. आपण मध्ये मध्ये असे सेशन्स घेत राहूया. आता वर्ल्ड मेडिटेशन डेच्या निमित्ताने स्टार्ट केले तर आपण मध्ये मध्ये घेऊया सॅटर्डेला.
येस.
ओके, सो सगळ्यांना बेनिफिट होईल.
हेही छान आहे की आपण एक ऐकत असतो इन्स्ट्रक्शन आणि त्यात आपण डीपली जात असतो. आणि तुम्ही जे ध्यान घेताना जे धारणा शिकवतायत ती पण छान आहे. असं वेगळं वाटतं थोडं.
Thank you, thank you. Preeti, आपको समझा ना? मराठी समझता है ना? मुझे आपका ही टेंशन था क्योंकि
हाँ हाँ, समझ में आया. यस यस, नहीं नहीं नहीं, समझ में आया.
समझ में आ रहा था, कुछ रिजल्ट आ रहा था, कर रहे थे बराबर, अच्छा लग रहा था.
हाँ, बहुत रिलैक्स. या बहुत रिलैक्स फील हुआ, बहुत ही अच्छा. एकदम मतलब Full body को ऐसे फुल्ली ब्रीदिंग फील हो रहा है कि फुल्ली ऐसा रिलैक्स एकदम ओपन हो गया, मतलब एकदम अलग ही टाइप का.
Thank you. Preeti ICICI bank मध्येच आहे माझ्याबरोबर.
Thank you so much.
सो I know की किती स्ट्रेस आहे. तो जाते वक्त थोड़ा सा ऐसा रिलैक्स करोगे ना खुद को, कॉन्सेंट्रेट करोगे ब्रीथिंग पैटर्न पे, तो वो थोड़ा अच्छा होगा.
Yes.
Thank you so much.
Thank you so much.
Thank you for joining everyone. अजून कोणाला काही बोलायचं आहे? शिल्पा, शिल्पाने खूप दिवसांनी जॉईन, किती वर्षांनी जॉईन केलंय.
हो. <laughs> खूप छान वाटलं. आणि जेव्हा तू म्हणालीस की ते क्राऊन चक्रावरनं आपल्याकडे येते पॉझिटिव्ह, खरंच काहीतरी वेगळं वाटत होतं, काहीतरी येतंय आपल्यामध्ये, त्याच्यामुळे आणि
पॉझिटिव्ह एनर्जी येते. ऍक्च्युली मी ते हिलिंग सुद्धा केलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हे सांगतात की आपले जे चक्र आहेत ना, ते ऍक्टिव्हेट करायचे असतात आणि हिलिंगमध्ये असंच एनर्जी आतमध्ये येते. म्हणजे थोडं थोडं इमॅजिन करत गेलो ना आपण, ते आपल्याला खरोखर जाणवतं आणि त्याचा इफेक्ट होतो.
हा. हो, इमॅजिन केल्याच्यामुळे काहीतरी वाटत होतं की काहीतरी येतंय, त्याच्यामुळे खूप बरं वाटलं. म्हणजे आज मला वेळ काढून, म्हणजे काहीच नव्हतं, सुट्टी होती सगळ्यांना, म्हणून मलाही वेळ सुट्टी होती, म्हणून मला बरं वाटलं करायला, छान वाटलं.
<laughs> Thank you, thank you for joining. Thank.